श्वास फाउंडेशन आयोजित मराठा विद्या प्रसारक समाजाचे डॉक्टर वसंतराव पवार वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय व संशोधन केंद्र आडगाव नाशिक यांच्या सहकार्याने मोफत महाआरोग्य शिबिर कामटवाडे नाशिक येथे उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाची सुरुवात प्रथमतः भारत मातेचे पूजन करीत उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. या प्रसंगी उपस्थित महापारेषण लिमिटेडचे अध्यक्ष अभियंता प्रवीण भालेराव, assistant general manager finance Milind Gholap, कार्यकारी अभियंता तुषार देशमुख, तसेच भाजपा पदाधिकारी राजेंद्र दराडे, बाळासाहेब पाटील, जगन पाटील, रवी पाटील, अविनाश पाटील, श्रीकृष्ण कुलकर्णी, छायाताई दिवांग, प्रतिभाताई पवार, अश्विनी पेशकार, अनिल मटाले, राजेंद्र फड आदीसह उपस्थित मान्यवरांचा श्वास फाउंडेशनच्या वतीने सत्कार करण्यात आला. श्वास फाउंडेशन नाशिक आयोजित महासर्व रोग निदान शिबिरात HP लसीकरण, मोफत सर्व आजारांवर आबालवृद्धांची तपासणी व मोफत औषध पुरवठा केला. या आरोग्य शिबिरासाठी डॉक्टर वसंतराव पवार मेडिकल कॉलेजचे सहकार्य प्राप्त झाले. सर्व रोगांचे तज्ज्ञ या शिबिरात मेडिकल कॉलेजतर्फे सहभागी झाले होते. या कार्यक्रमाची माहिती देत श्वास फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष प्रदीप पेशकर यांनी प्रास्ताविक सादर केले.
पण या प्रकल्पाबरोबरच एक अटल आरोग्य सेवा केंद्र, एक OPD आपण सुरू केली आहे कार्तिकेय नगरमध्ये. या कार्तिकेय नगरच्या OPD मध्ये सुद्धा सेम सर्व्हिस दिली जाते. तिथे सुद्धा दोन्ही शिफ्टमध्ये डॉक्टर्स असतात आणि बाकी कोऑर्डिनेटर वगैरे सिस्टर सगळा स्टाफ आहे. आणि महापारेषणचं विजेचं काम हे सगळ्यांना माहिती आहे, पण अशा प्रकारच्या समाजाच्या आयुष्यात प्रकाश पाडण्याचं काम, समाजाला सुदृढ करण्याचं काम सुद्धा महापारेषण करतं. याबद्दल महापारेषणचे खूप खूप धन्यवाद. आणि अशा प्रकारचे विविध उपक्रम करताना शैक्षणिक क्षेत्रात असेल किंवा आरोग्य क्षेत्रात असेल, अशा चांगला उपक्रम करणाऱ्या अनेक कंपन्यांमध्ये नाव महापारेषणचं घेता येईल. त्याचबरोबर आपल्याला विविध कंपन्यांनी सुद्धा मदत केलेली असते. CSR fund, ज्याला सामाजिक दायित्व निधी म्हणतो, अशा निधीमधून श्वास फाउंडेशन नेहमी चालतं आणि त्याच्या बळावर श्वास फाउंडेशन हे सगळं काम करू शकतं. त्यामुळे आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे की या प्रकारच्या सामाजिक कामाला हातभार आपल्या सर्वांचाही मला मिळाला पाहिजे, अशी माझी आपल्याला विनंती आहे. तो आर्थिक नसेलही, परंतु
श्वास फाउंडेशनच्या उपक्रमाला महापारेषण लिमिटेड कंपनीने आपल्या सामाजिक दायित्व निधीमधून आर्थिक मदत केली असून यापुढे इतक्या चांगल्या कामाला आम्ही मदत करू असा विश्वास महापारेषण लिमिटेडचे अध्यक्ष अभियंता प्रवीण भालेराव यांनी दिला.
एखाद्या देशामधला प्रत्येक नागरिक मनाने आणि शरीराने सुदृढ होतो तेव्हा ते राष्ट्रही सुदृढ होतं. तर असं हे राष्ट्र सुदृढ करण्याचं काम, त्याच्यामध्ये खारीचा वाटा जो आहे हा श्वास फाउंडेशनने उचललेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे सर्वायकल कॅन्सरसाठी खरं तर आपल्या प्रत्येक कुटुंबामध्ये जेव्हा स्त्री सक्षम असते तेव्हा ते कुटुंब फार व्यवस्थित उभं राहू शकतं. त्यामुळे ह्या पुढे ज्या येणाऱ्या होणाऱ्या होऊ घातलेल्या स्त्रिया आहेत, ज्यांच्या भरोशावरती आपला कुटुंब उभं राहणार आहेत, कुटुंबाबरोबर देश उभा राहणार आहे, अशा मुलींना त्यांच्या आरोग्य सुदृढ करण्याचं काम जे श्वास फाउंडेशनच्या मार्फत सुरू आहे हे खरोखर वाखाणण्याजोगं आहे. आणि या कार्यामध्ये महापारेषणचा एक छोटासा आमचा सहभाग आहे आणि हा सहभाग इथून पुढेही सर कायम राहील आपल्यासोबत आणि आपण हे काम असंच जोमाने करत राहावं आणि त्यासाठी प्रभू श्रीरामचंद्र आपल्याला बळ देवो एवढी मी या चरणी या प्रसंगी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
महापारेषण लिमिटेडच्या आर्थिक सहकार्यातून गर्भाशय मुखाचा कॅन्सर प्रतिबंधित लसीकरण 9 ते 14 वयोगटातील 1000 मुलींना पूर्ण केल्याबद्दल सर्व मुली व पालकांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. Assistant general manager finance Milind Gholap यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले.
ॲक्च्युली वुमन एम्पॉवरमेंटसाठी जे आहे, फ्युचर जे आहे, त्यासाठी वुमनचं आरोग्य चांगलं राहणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि सर्वायकल कॅन्सर हा असा डिसीज आहे की जो खूप कमी लोकांना किंवा कमी स्त्रियांना तो माहिती आहे आणि परंतु त्याची जी ग्रोथ आहे डिसीजची ती अतिशय फास्ट होते आहे आणि याचमुळे त्याच्यावरती वॅक्सिन हे तयार झालेलं आहे. आणि हे तयार झालेलं वॅक्सिन हे लोकांपर्यंत कसं पोहोचेल आणि याचा जनजागृती कशी होईल यासाठीच सेंटरने सुद्धा मागच्या बजेटमध्ये निर्मला सीतारामन मॅडमने त्याचा बजेटमध्ये उल्लेख करून स्पेसिफिक त्याची प्रोव्हिजन केलेली आहे. पण ह्या बजेटच्या आधी सुद्धा म्हणजे मॅडमने आणि मला हे सगळं बघून आज त्यांनी जे काही केलेलं आहे ते मला खरंच असं वाटतं की बाबा आम्ही जे काही आर्थिक सहाय्य करतो आहे त्याचं काहीतरी चीज झालेलं आहे सर. तर त्यासाठी पेशकर सर, तुमचं आणि तुमच्या टीमचं खरंच मनपूर्वक म्हणजे शुभेच्छा. आणि इथून पुढे आपण असे प्रोजेक्ट करत राहू. त्यामुळे बस दोन शब्द.
भाजप पदाधिकारी राजेंद्र दराडे आणि रवी पाटील यांनीही या उपक्रमाचे कौतुक करीत आपले मनोगत व्यक्त केले.
हे काम छोटा काम बडा परिणाम. अनेक कुटुंब, भालेराव साहेब, या भागात अनेक कुटुंब आहे की ज्यांची ती परिस्थिती पण नाही 4000 रुपयाची लस देण्याची, मोकळ्या मनाने मी सांगतो. आणि अवेअरनेस पण नाही की ह्या गोष्टी करता ह्या गोष्टी केल्या तर आपल्याला हे रिजनेबल याच्यात मिळत. याचा अवेअरनेस यांनी मागच्या 3 ते 6 महिन्यापासून कंटिन्यू ठेवलेला आहे आणि त्यांच्या 2-3 गाड्या ह्या कामाकरता व्यस्त असतात, तिथं हे माहिती दिली जाते. याचा आतापर्यंत तर 1000 ते 1500 लोकांनी या गोष्टीच्या लसीकरणाचा फायदा घेतलेला आहे आणि तो डायरेक्टली त्या 12 ते 14 ना, 9 ते 14 वयोगटातील ज्या मुलींनी ज्या भावी काळात आई होणार आहे अशा आणि त्या रोगापासून त्यांना बचावात्मक ही लस दिली जाते. तर मी आज येताना माझ्या घरी येताना मी सांगितलं की अशा अशा कार्यक्रमाला जातोय, तर माझी मिसेस लेक्चरर असून तिला हा विषय माहीत नव्हता.
आज आपण पाहतो की आपले पश्चिम मतदारसंघ असा मतदारसंघ आहे, हा श्रमजीवी मतदारसंघ असल्या कारणाने प्रत्येक व्यक्तीला वाटतं की माझ्या हाताला काम हवंय, परंतु ते कामाची रूपरेषा मांडण्याचं जे ध्येय आपल्या पेशकर साहेबांनी ठेवलेलं आहे ते पण पेशकर साहेब तुम्हाला पुढे वेळोवेळी तुम्हाला जर असं वाटलं की आपल्याला नाशिक शहर आरोग्यमुक्तच नाही की निव्वळ आरोग्यमुक्त ना, तर मी अशी तुम्हाला गवाही देतो की वेगवेगळ्या स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून आपण असे वेगवेगळे कॅम्प घेऊन त्या ठिकाणी आज आपल्या शहराची परिस्थिती अशी आहे की साधं एखादा ड्रायव्हर झाला आणि त्या ड्रायव्हरला जर एका ठिकाणी गाडी बंद पडली, रेडिएटर मधलं पाणी.
यावेळी मकरंद वाघ यांनी सर्वांचे आभार मानले.
त्या योजनेचं काम करण्यासाठी आमच्या त्या साईटला प्रॉब्लेम असतो, त्याच्यामुळे दररोज संध्याकाळी फक्त 1167 आम्ही 15 दिवसात लाडकी लेकचे आम्ही ते बहीणचे आम्ही ते फॉर्म भरले आणि त्याच्यातले फक्त 5-6 फॉर्म रिजेक्ट झाले, बाकीचे सगळे फॉर्म ते अप्रूव्ह झाले. तर अतिशय मन लावून काम करत असतात. आणि आपण बघितलं दिल्लीचं जे सरकार आलंय तर दिल्लीच्या सरकारमध्ये एक NGOचा मुख्यमंत्री झाला, बरोबर. तर आपण अशा मी माझ्या वतीने पेशकर साहेबांना सांगतो का अशाच पद्धतीचं तुमचं जर काम राहिलं तर या NGOचा नाशिक पश्चिमचा आमदार झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांच्या या कार्याला मी शुभेच्छा देतो आणि आपण सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात, आम्हाला मार्गदर्शन केलं, मदत केली, सहकार्य केलं आणि इथून पुढेही तुमच्या सहकार्याची आम्हाला अपेक्षा आहे. या तुमच्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
श्वास फाउंडेशनचे अध्यक्ष प्रदीप पेशकार, सचिव मकरंद वाघ व संपूर्ण टीमने अतिशय नियोजनबद्ध अशा या उपक्रमाचे आयोजन करून 560 रुग्णांना मोफत तपासणी व औषध उपचाराचा लाभ दिला. यावेळी नागरिकांनी या उपक्रमाचे कौतुक केले.
बाहेर लस 4000 रुपयाला मिळते, त्यांनी आज मोफत उपलब्ध करून दिलेली आहे. त्याबद्दल सर्व सदस्यांच्या वतीने त्यांचे मनपूर्वक धन्यवाद मानतो आणि असाच उपक्रम त्यांनी चालू ठेवावा ही नम्र विनंती.
माझी मुलगी नात आर्या सुजित सोमवंशी हिला लस दिली, काही त्रास झाला नाही. आणि मुलाची दुसरी बहिणीची नात आहे, तिलाही दिलंय, तिलाही काही त्रास झाला नाही. चांगलं कार्य करताय भाऊ पेशकर भाऊ, मकरंद वाघ, बाकी सगळी टीम एकदम छान. कार्यक्रम किती छान केला आहे त्यांनी, सगळं बघण्यासारखं, सर्वांना अगदी हे करून सारखं. आमच्या अगदी जवळच आहे ते कार्तिकेय नगरला, आम्ही आज त्यांच्या जवळच राहतो, सर्व कार्यक्रमाला आम्ही उपस्थित राहतो. एवढं बोलून माझं मनोगत संपवते.
ह्या सर्व गोष्टी ते फक्त अत्यल्प मूल्य 20 रुपयामध्ये हे ते उपलब्ध करून देतात. असे अनेक त्यांनी हा उपक्रम, असे अनेक उपक्रम त्यांचे कंटिन्यू चालू आहे श्वास फाउंडेशन. त्यामुळे या परिसरातील नागरिकांच्या वतीने मी खरोखर श्वास फाउंडेशनचे धन्यवाद मानतो.
नाशिक पश्चिम भागात स्वस्त दरातील एका मोठ्या हॉस्पिटलची आवश्यकता असल्याने प्रदीप पेशकर यांनी ओळखले आणि त्यांचे सहकारी मकरंद वाघ, सीमा वाघ व सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने हा उपक्रम सुरू केला आहे. भारतीय जनता पक्षाचे प्रदेश प्रवक्ते प्रदीप पेशकर यांच्या नेतृत्वाखाली जानेवारी 2024 पासून श्वास फाउंडेशनच्या तर्फे दोन फिरते दवाखाने आणि एक अटल आरोग्य सेवा केंद्र चालते. यामध्ये रुग्णांना फक्त 20 रुपये तपासणीसह असो औषध उपचार केले जातात. अल्पावधीतच लोकउपयोगी व लोकप्रिय ठरलेल्या उपक्रमांचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी मुले आणि पालक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.